Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाचे सब्जेक्ट पाहणार आहोत, जसे की Stay. आपण कोर्टात हा शब्द ऐकतो नेहमी की Stay दिलेला आहे, याच्यावर Stay आलेला आहे, त्याच्यावर Stay आलेला आहे. तर निश्चित Stay म्हणजे काय? प्रत्येकाच्या माइंडमध्ये हा प्रश्न येतो की Stay म्हणजे काय होते. तर त्या स्टेबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तसेच Injunction म्हणजेच मनाई हुकूम, टेम्पररी Injunction, permanent Injunction, हा Injunction म्हणजे काय त्याबद्दल सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच Status quo, Status quo म्हणजे काय, या तिन्हीमधील फरक आपण पुढे व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर चला पाहूया काय आहे यामधील फरक. आता आपण कोर्टामध्ये ज्यावेळेस Stay, मनाई हुकूम किंवा जसे थे Status quo, आता ही परिस्थिती ठेवण्याचा आदेश देण्याची मागणी करत असतो, तेव्हा कोर्टासमोर आपल्या दाव्यामध्ये एक अर्ज द्यावा लागतो. या अर्जास आपण स्टेसाठी अर्ज असे म्हणतो. परंतु Stay injunction आणि Status quo म्हणजे स्थगिती, मनाई हुकूम आणि जैसे थे या तिन्ही गोष्टी एकमेकांपासून खूप वेगवेगळ्या आहेत. तिन्हीमधील फरक खूप आहे, डिफरन्स आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच तिन्ही गोष्टीमधील फरकाबाबत उदाहरणासहित माहिती घेणार आहोत. तर चला पाहूया. आता ज्या वेळेस एखादी व्यक्ती अचल संपत्ती म्हणजेच इमूव्हेबल प्रॉपर्टी, इमूव्हेबल प्रॉपर्टीला हानी पोचवण्याचा प्रयत्नात असतो, त्यावेळेस कोर्टामध्ये वादी त्या व्यक्तीच्या विरुद्ध दिवाणी दावा म्हणजे सिव्हिल सूट दाखल करतो. तर प्रतिवादीने असे करू नये यासाठी अर्ज दाखल केला जातो. तो अर्ज स्टेसाठी असू शकतो. आता मनाई हुकूमसाठीचा असू शकतो किंवा स्टेटस कोसाठीचा देखील असू शकतो. सर्वात प्रथम आपण स्टेसाठीचा अर्ज समजावून घेऊयात. Stay म्हणजे काय? आता समजून चालूयात की वादीने वाटपाचा दावा प्रतिवादी विरुद्ध दाखल केलेला होता. आता दाव्यामध्ये कोर्टाने निर्णय देताना वाटप मान्य करून प्रत्येकी एक अष्टांश हिस्सा वाटपात कायम केला. आता वादीने त्या वाटपाच्या दाव्याच्या न्यायनिर्णयाप्रमाणे वाटपाची दरखास्त दाखल करायची असते, जेणेकरून दाव्यामध्ये दिलेल्या न्यायनिर्णयाप्रमाणे प्रत्येकाचे हिस्से वेगळे वेगळे असे ठरवून दिले जातात. परंतु जर प्रतिवादीस झालेले वाटप मान्य नसेल आणि त्या प्रतिवादीने वरिष्ठ न्यायालयात न्यायनिर्णयाविरुद्ध अपील दाखल केले, तर अशा परिस्थितीत तो प्रतिवादी न्यायालयात अपिलाचा अंतिम निर्णय होईपर्यंत कोर्टाने दरखास्तीच्या कामकाजाला Stay द्यावा किंवा कामकाज स्थगित करण्यात यावा असा अर्ज देतो.
आणि कोर्ट ज्या वेळेस असा स्टेचा अर्ज मंजूर करतात त्यावेळेस आपण असे म्हणतो की खालील कोर्टाच्या निकालाच्या अंमलबजावणीस Stay दिला किंवा स्थगिती दिली. आता आपण पाहूयात Injunction म्हणजे काय. आता Injunction दोन प्रकारचे असतात. ज्यावेळेस आपण इंजंक्शनबद्दल बोलतो त्यावेळेस दोन बाबी असू शकतात. एक तर टेम्पररी Injunction म्हणजेच तात्पुरती मनाई आणि परपेच्युअल Injunction म्हणजेच कायम स्वरूपाची मनाई. आता सर्वात प्रथम टेम्पररी Injunction म्हणजे तात्पुरती मनाई म्हणजे काय असते, काय असते टेम्पररी Injunction म्हणजे? आता प्रतिवादीने दाव्याचा अंतिम निकाल होईपर्यंत वाद मिळकतीमध्ये कोणत्याही प्रकारचे बांधकाम करू नये असे तुर्तातुर्त आणि कायम स्वरूपाची मनाई अथवा ताकीद देण्यात यावी असा वादीचा दावा आहे. या दाव्यामध्ये वादीने निशाणी क्रमांक 5 म्हणजे जो एक्झिबिट नंबर 5 लागत असते डॉक्युमेंटवर, तात्पुरत्या स्वरूपाची मनाई, त्या डॉक्युमेंटचं नाव त्या डॉक्युमेंटमध्ये असते तात्पुरत्या स्वरूपाची मनाई, प्रतिवादीस देण्यासाठी वेगळा अर्ज कोर्टासमोर दाव्यासोबत द्यायचा असतो. आता तुर्तातुर्त मनाई हे ठराविक कालावधीकरिता दिलेला असतो म्हणजे टेम्पररी Injunction. आता हा कालावधी दाव्याचा अंतिम निकाल होईपर्यंत असू शकतो, प्रतिवादीचे म्हणणे येईपर्यंत असू शकतो किंवा प्रतिवादी कोर्टासमोर हजर होईपर्यंत सुद्धा असू शकतो. आता कायम स्वरूपाची मनाई म्हणजे काय ते पाहूया. तर वरील उदाहरणामध्ये सांगितल्याप्रमाणे जर प्रतिवादीस वाद मिळकतीत काहीच हक्क किंवा अधिकार नाही असे कोर्टासमोर वादीने सिद्ध केले तर अशा परिस्थितीमध्ये कायमस्वरूपी मनाई देतात. यास आपण कायमस्वरूपी म्हणजेच परपेच्युअल Injunction असे म्हणतात. तर आपण आधी टेम्पररी Injunction पाहिलं आणि परपेच्युअल Injunction हे दोन टाईपचे Injunction म्हणजेच मनाई हुकूम पाहिले. आता आपण पाहूया Status Quo म्हणजे काय. तर Status Quo म्हणजे कोर्ट ज्या वेळेस वादी आणि प्रतिवादी दोघांनाही दावा मिळकतीची जैसे थे परिस्थिती, स्टेटस कोचा अर्थ आहे जैसे थे परिस्थिती ठेवण्याबाबत आदेश करतात त्यास Status Quo असे म्हणतात. तर आपण status quo, temporary injunction, permanent injunction, perpetual, परमनंटलाच perpetual injunction म्हणतात, तसेच एक्झिबिट नंबर 5 हे सर्व माहिती पाहिलेली आहे. तर हा जो डिफरन्स आहे खूप महत्त्वाचा आहे. आपल्या डेली रुटीनमध्ये जर आपण कोर्टात ॲडव्होकेट म्हणून काम करतो तर आपल्याला हे शब्द नेहमीच ऐकायला मिळतात की टेम्पररी Injunction आणि permanent injunction, perpetual injunction, stay Status quo हे शब्द नेहमीच आपल्याला ऐकायला मिळतात. त्या शब्दांचा अर्थ आपल्याला माहिती असायला पाहिजे आणि त्या तिन्हीमधील डिफरन्स काय आहे ही सर्व माहिती आपल्याला असायलाच पाहिजे. तर ही होती अतिशय महत्त्वाची माहिती. Thank you.